मी तृप्ती कदम, Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
जत पूर्व भागात रविवारी सायंकाळी वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसामुळे झालेल्या नुकसानीचे पंचनामे करून नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी शेतकरी वर्गातून होत आहे. उमदीसह बालगाव, हळ्ळी या भागात रविवारी सायंकाळी जोरदार पावसाला सुरुवात झाली. मात्र पावसाबरोबरच वादळी वाऱ्यामुळे अनेक भागातील विद्युत खांब जमीनदोस्त झाले, तर रस्त्याकडेला असणारी अनेक झाडे मुळासकट उपटून रस्त्यावरती पडले होते. त्यामुळे काही काळ वाहतूक देखील ठप्प झाली होती. तर अनेक फळझाडे देखील उन्मळून पडलेले आहेत. विद्युत खांब पडल्याने गेल्या अठरा तासांपासून विद्युत पुरवठा ठप्प झालाय. तर परिसरातील घरांवरील पत्रे उडून गेल्याने अनेक कुटुंब उघड्यावर पडले. पत्रा शेडचं देखील जमीनदोस्त झालेलं आहे. पावसामुळे एकीकडे शेतकऱ्यांमध्ये आनंद निर्माण होत असला तरी दुसरीकडे मात्र वाऱ्यांमुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याने त्यांना एक प्रकारचे दुःखाचं सहन करायची वेळ आलेली आहे. या सर्व घटनेचा महसूल विभागामार्फत पंचनामे करून नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी शेतकरी वर्गातून केली जात आहे.